You are watching Goa TV 24.
Shri Devi Bhagwati आणि बाराजण देवस्थान ह्या देवदेवतांचो आशिर्वाद घेवन सगळ्या टॅक्सीकारांनी प्रारंभ केलो ह्या एजिटेशनाक. पण त्याच्या पयलीं म्हणजे काही लोकांक म्हणटात तशें थोड्यांक हाची म्हायती बी नासतली. फक्त जे इनिशिएटीव जे आमच्या टॅक्सीकारांनी घेतलेले ते जे लीड करताले, रामा आसूं दे, निखील आसूं दे, आनंद आसूं दे आनी इतर तेंचे सहकारी, हे आमी 18 तारखेर म्हणटात तशें एका जाग्याचेर मेळ्ळे. त्या वेळाचेर विशय असो जाल्लो की सडनली GMR कंपनीन म्हणटात तसो प्राय हे हायक आसा पळय तो 80 रुपया वयल्यान 200 रुपया वयलो आनी ताच्या खातीर एक संभ्रम निर्माण जाल्लो टॅक्सी वेवसायाक मदीं, वेवसायिकां मदीं एअरपोर्टाचेर. आनी त्या वेळाचेर तेंच्यांनी तेंचे ग्रिवेन्सीस आसात पळय ते आमी पयलीं बसोन तेंच्यांनी म्हाका म्हटलें असो असो विशय जाल्लेलो आसा, आमी आतां फ्रस्ट्रेट जाले टोटली, कारण आमकां धड स्टँड ना त्या एअरपोर्टाचेर, आमचे कसलेच मागणे पुराय जायना आनी हे सडनली हायकय करता 80चे सडनली ओवरनायट 200 करता. आनी त्या वेळाचेर आमी संडे म्हणजे 18 तारखेर आमी जमले आनी हांवें तेन्ना चेतन कामतय तेंच्या बरोबर आसलेलो, MLA कडेन तेंच्यांनी हे ग्रिवेन्सीस मांडलेले. तेन्ना ते अशा स्टेजीचेर आसलेले की एक तर एअरपोर्टाचेर वचून सगळे ब्लॉक करपाचे, कायदो सुवेवस्था हातान घेवपाची आनी एक प्रकारचो राडा निर्माण जावपाची शक्यता आसली. त्या वेळाचेर हांवें जस्ट तांकां कितें सांगलें की आमी एक प्रॉपर चॅनलान म्हणटात तशें प्रोसेसा थ्रू या, तेका लागून एक मेमोरंडम आसा तें आमी डेप्टी कलेक्टराक दिवया आनी गव्हर्मेंटा कडेन इंटरवेन्शन करपाक डेप्टी कलेक्टराक रिक्वेस्ट करया. ते म्हणपाक लागले हें अशें जावं शकता फुडें काय म्हणून. आमी म्हटलें पळय आमी प्रयत्न केल्या शिवाय खंय यश मेळटलें हें तूं आतां सांगूं शकना. सो तेका लागून तांकांय ते पटले, एक मेमोरंडम ड्राफ्ट केलो आनी जे 5 पॉयंट्स आसा पळय ते स्पेसिफिकली 6 पॉयंट सॉरी ते स्पेसिफिकली तेतून घातले. तेतूंतलो पयलो मेजर पॉयंट आसलेलो की तांकां शिव वॉरियर्स संघटना जी आसा तांकां एक थंयसर कावंटर जाय. तेच्या पली कडेन वचून जो प्रायस जो हायक केला 80 to 200 ते सकयल हाडपाक जाय. तेच्या उपरांत प्रायवेट व्हेकल्स रेंट कॅब जे लिमिटा भायर वचून जे पार्क करतात ते पार्क थंयसर जावपाक जायना. जो एक पयलीं जो ओरिजिनल जो रोड आसलेलो तो रोड म्हणटात पळय तो ओपन करपाक जाय, जो GMRान बंद केला. तेच्या नंतर म्हणटा ते प्रायवेट एप एग्रिगेटर्स जे आसा पळय, एप बेज एग्रिगेटर्स, ते थंयसरले एअरपोर्टा वयल्या सायडीन काडपाक जाय. आनी लास्ट पॉयंट म्हणटा तो लिंक रोड, तेचेर जो टोल येतलो तो टोल आमकां आसपाक जायना. हे 6 पॉयंट आसलेले. सो अशा तरेन आमी ते मेमोरंडम सबमीट केले 19 तारखेर आनी आमी बेरेस्तार बाजार आसता त्या दिसा लोकांक कळटलें की टॅक्सी वेवसाय संघटीत जाले वेवसायीक आनी एका आंदोलनाच्या दिशेन वाटचाल करता म्हणून आमी बेरेस्तार हो दीस थारायलो. 19, 20, 21 आनी 22 22 तारखेर ठरल्या प्रमाणे सगळे टॅक्सीकार हांगा आयले. तेंच्यांनी भरपूर एफर्ट्स घेतले. गोंयभरच्या टॅक्सीकारांकय वचून तेंच्यांनी विनंती केली, आमचे अशे अशे प्रकारचे प्रॉब्लम्स आसा, आमकां ते रिजॉल्व करपाक जाय, तुमी आमकां सहकार्य करा म्हणून. ते हेंच्या उल्याक टॅक्सीकार म्हणटात तशे सगळे संघटीत जाले. तुमी सगळ्यांनी पळयलें की बेरेस्तारा दिसा 22 तारखेर हजारोच्या संख्ये वयर, म्हणजे केन्नाच पेडण्याच्या इतिहासान येदें व्हडलें आंदोलन केन्ना जावंक नासलें, तें पेडण्यान जालें. आनी त्या वेळाचेर तुमी इंटरवेन्शन करपाक कोण कोण आयले ते तुमी सगळ्यांनी पळयले. दुसऱ्या दिसा आमी सीएम ऑफिसान गेले, थंयसर मागीर काही जाणां आमंत्रीत केले, करूंक ना, ते क्लॅशिसा खातीर आमी रिटर्न आयले. मागीर परतून ते एमएलए घेवन सांजच्या वेळाचेर गेले. तेन्ना सीएमान सांगलें की आपण सगळ्या ऑफिसरांक आपोवन बैठक घेता म्हणून. आनी काल आमी जेन्ना सीएम ऑफिसान गेले सेक्रेटेरिएटाक, तेन्ना सगळे जाण जेन्ना आमी आसलेले त्या वेळाचेर सीएमान स्ट्रेट अवे क्लियर केले तेंच्या फुड्यान की त्या बद्दल हांव गोंयच्या मुख्यमंत्र्याकय म्हणटात तशें धन्यवाद करूं इच्छिता. जरी मिनिट्स ऑफ the meeting, आतां निखिलान जशें सांगलें, मिनिट्स ऑफ the meeting पावल्याच्या नंतर हो स्ट्रायक आमी कॉल ऑफ करतले. मुख्यमंत्र्यान स्ट्रेट अवे सांगलें की आपण पांच मुद्दे एक्सेप्ट गोवा मायल्स, म्हणजे प्रायवेट ॲप एग्रिगेटर हो जो विशय आसा पळय
तो सोडून पांचूय accept जाले.
आपण एक्सेप्ट करता, हे आपलें तुमकां उतर. आनी जे तुमकां शिव वॉरियर्स ह्याच नांवान तुमकां जर कावंटर जावं जाल्यार त्या नांवान तुमी कावंटर करा किंवा तुमकां दुसरें खंयचें नांव घालपाक जाय जाल्यार तें तुमी नांव घाला. तेच्या पली कडेन वचून सांगपाचें म्हटल्यार आनी एक जो विशय आसलेलो, जो विशय खंयच हायलायट जाल्लेलो ना, म्हणजे ह्या संघटनेन आपलेच विशय फुडें घातले अशें ना. ब्लू कॅब टॅक्सी जी आसा पळय, तेचो जो कावंटर आसा तो नोटिफायड करूंक नासलेलो अजून पर्यंत, हे स्टँड नोटिफायड जावंक नासलेलो. सो तेका लागून ह्या संघटनेचे संपूर्ण पेडणेकारांनी, जो रामा वारंग ही संघटना जी लीड करता शिव वॉरियर्स, तेंचे धन्यवाद दिवपाक जाय जे ब्लू कॅब आसा तेंच्यांनी, कित्याक हेंच्यांनी तो विशय सीएमा कडेन मांडलो की आमकां तो स्टँड नोटिफाय करून दी. आनी सीएमान पयल्याच हेचेर सांगलें की आपण तोय स्टँड तुमकां नोटिफाय करून दिता म्हणून. आनी हे सीएमान थंय उतर दिलें. पण कशें आसता की खंय तरी किंतु परंतु हे शंका उरोंक जायना म्हणून कोणें आतां सपोज रामान सोल्ली डिसिजन घेतलें की आमी हो स्ट्रायक कॉल ऑफ करता, तर कोणूय ताका विचारतलो तूं खंयच्या आश्वासनाचेर केलो. सो तेका लागून एक फॉर्मली म्हणटात तशें काल जी मिटींग जी घडली, सगळे ऑफिसर्स आसलेले सेशना सहीत, म्हणजे जो सीईओ तेंचे टॉप टू बॉटम सगळे ऑफिसर्स, गव्हर्मेंटाचे होम डिपार्टमेंटाचे ऑफिसर्स आसलेले, सीएमाचे पर्सनल ऑफिसर्स आसलेले आनी आमी सगळे जाण आसलेले. ह्या सगळ्यांच्या हुजीर सीएमान आश्वासन दिल्लेलें आसा आनी कमिटमेंट थंय म्हणजे कॅबिनेट त्या मिटिंगेन कमिटमेंट दिला की आपण हे तुमचे इशू रिजॉल्व करता म्हणून. मिनिट्स ऑफ the meeting आहा पळय ते एज पर the procedure कशें आसता की मिटींग जाल्याच्या नंतर ते सांगतले की ते ड्राफ्टींग करतले, ते ड्राफ्ट सीएमाच्या टेबलार वतलो, सीएमा कडेन कन्फर्मेशनाक. ताचेर मागीर सीएम तो अप्रूव करतलो आनी ताच्या नंतर तो ड्राफ्ट आमकां मेळटलो. सो आमचेय बी प्रयत्न आसा, कम्युनिकेशनय बी चालू आसा ऑफिसरां कडेन. इवन थंयसरलो लोकल PI Rahul परबय आमच्या बरोबर थंय आसलेलो, हो एअरपोर्ट PI Mopa चिमुलकरय आमच्या बरोबर आसलेले. सो बाकीचे ऑफिसर जे अरविंद गांवस थंय आसता एअरपोर्टाचेर, तेय बी आसलेले. सो हे आमचे लोकल गोंयकार म्हणून हांवें नांवां घेतले, पण बाकीचे म्हणजे IAS ऑफिसरय आसलेले त्या मिटिंगेन. सो जशें रामान सांगलें की आमकां मुख्यमंत्र्याचेर विश्वास आसा, मुख्यमंत्री जे आमकां उतर.